नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आले सदुसष्ट क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे तेरा हजार, सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेले पंधराशे क्विंटल, किमान दर आहे बारा हजार पाचशे, कमाल दर आहे तेरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेले चोवीस क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार आठशे सव्वीस, कमाल दर आहे तेरा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार सहाशे तेरा रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आली अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार रुपये, कमाल दर आहे चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे एकवीस हजार रुपये.